मोहाडी ते आंधळगाव रोडवर जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाला पोलिसांनी पकडले. यात 5 बैलांची सुटका करण्यात आली, तर आरोपी चालक मालकाच्या विरोधात मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील मोहाडी ते आंधळगाव रोडवरील महिला वसतिगृहासमोर दिनांक 2 मार्च रोजी रात्री 10 वाजता दरम्यान आरोपी वाहन क्रमांक MH 33 T 0826 मध्ये आरोपी चालक मालक आकाश शेंडे वय 29 वर्षे राहणार मोहाडी याने आपल्या ताब्यातील पिकअप वाहनात 75,000 रुपयांच्या किमतीचे 6 बैलांना डांबून कोंबून त्यांना निर्दयतेची वागणूक देत चारा पाण्याची व्यवस्था न करता विना पास परवाना कत्तलीकरिता घेऊन जात असताना मिळून आला. आरोपीच्या ताब्यातून 2,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फिर्यादी पोलीस शिपाई कुंभलकर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार भोंगाडे हे करीत आहेत.